एवढी भाषणं आता मी ऐकलेली आहेत की मी पण आता अभिजित पाटलांना मत द्यायला इथे यावं का वाटायला लागलं. आणि माझ्या मनावर ढोबळे सरांच्या भाषणाचा फारच परिणाम झालेला आहे. विधानसभेच्या निवडणुका वीस तारखेला होणार आहेत. तुतारी वाजवणाऱ्या माणसाच्या चिन्हावर आपण सगळ्यांनी पवार साहेबांनी एक नवा चेहरा या मतदारसंघात दिलेला आहे, तो अभिजित पाटलांचा आहे. आणि त्या अभिजित पाटलांच्या मागे आपण सर्वांनी आपला आशीर्वाद उभा करावा ही विनंती करण्यासाठी प्रदेश अध्यक्ष म्हणून आपणा सर्वांची गाठ घेण्यासाठी मी आलोय. या मतदारसंघाचे प्रश्न अनेक आहेत, ज्याचा बारकाईनं उल्लेख अभिजित पाटलांनी भाषणात केला. या मतदारसंघामध्ये अनेक इच्छुक होते ज्यांना पवार साहेबांच्या पक्षाचं तिकीट घ्यायचं होतं आणि आता शेवटी सगळ्यात सच्चे निघाले ते घाटणीकर निघाले. बाकीचे सगळे सारखे भेटायचे, पण सगळे जिकडे तिकडे गेले, कुणी उभा राहिले, कुणी सामील झाले, कुणी तोंड दाखवायच्या पलीकडे गेले. आज आपल्या सर्वांना आज आपल्या सर्वांना बराच विचार करून अभिजित पाटलांना या मतदारसंघाचे सगळे प्रश्न ज्यांनी अतिशय बारकाईनं भाषणात सांगितलं, काय काय या मतदारसंघात नाहीये आणि काय काय करण्याची आवश्यकता आहे. आता अनेक वर्ष आपण एकाच व्यक्तीला, एकाच नेत्याला संधी दिली. महाराष्ट्रात आता परिवर्तनाची लाट आली आहे. सगळ्या महाराष्ट्रामध्ये यावेळी नवे चेहरे आम्ही महाराष्ट्रात पुढे आणायचं काम केलेलं आहे. अनेक ठिकाणी नवखे आहेत, पण लोक डोक्यावर घेऊन त्यांना पुढे नेण्याचा प्रयत्न करतायत. शिवसेना उद्धव ठाकरे पक्ष, काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं आणि आमच्या मित्र पक्षाच्या वतीनं महाराष्ट्रामध्ये उद्याच्या विधानसभेमध्ये बहुतेक सगळे नवे चेहरे महाराष्ट्राच्या विधानसभेत जातील. त्यातला एक चेहरा अभिजित पाटलांचा असेल ही माझ्या मनात खात्री आहे. शून्यातून स्वतःचं विश्व निर्माण केलं, तर त्याची हेटाळणी करणं हे योग्य आहे असं मला वाटत नाही. शून्यातून विश्व निर्माण करताना कष्ट केलेले आहेत, त्रास भोगलेला आहे, संकटाला सामना केलेला आहे, पण त्यानंतर आज एवढे कष्ट केले की एक नाही, दोन नाही, तीन नाही, आता किती, चार कारखाने का पाच आहेत? पाच आहेत. पाच कारखान्याचा नेतृत्व करण्याची धमक तुमच्या अभिजित पाटलांच्यात आहे. म्हणजे कर्तबगारी या माणसाच्यात आहे. त्या कर्तबगारीकडे बघून पवार साहेबांनी त्यांना या मतदारसंघातली तिकीट दिलेलं आहे. आज आपण विठ्ठल कारखान्याचा प्रश्न अनेक वर्ष लोंबकळत होता. विठ्ठल कारखाना कसा चालणार हा प्रश्न होता. विठ्ठल कारखान्यात लोकशाही मार्गाने निवडणूक लढवून त्या ठिकाणी निवडून येऊन विठ्ठल कारखान्याला पदरचे पैसे खर्च करून चालू करण्याचं काम या बहादरानं केलंय. आणि म्हणून आपल्या सर्वांच्या दृष्टीनं असा नेता पाहिजे की जो तुम्हाला संकटाच्या काळात येऊन शेतकऱ्यांचा संसार चालू करण्याचा प्रयत्न करेल. तरुण आहेत, जोश आहे, तुमची सेवा करण्याची इच्छा आहे. दोन चार महिन्यापासून, सहा महिन्यापासून माढा विधानसभा मतदारसंघातल्या सगळ्यांना जाऊन भेटण्याचा त्यांनी अतिशय चांगला प्रयत्न केलाय. ते आता काही नवखे राहिलेले नाही. कोणाची त्यांच्या मागं पुण्याई नाही, त्यांच्या मागं फार काही परंपरा आहे अशातलाही भाग नाही. आणि त्यामुळं नवा चेहरा तुमच्या समोर येत असताना आज माढ्यातल्या लोकस विधानसभा मतदारसंघातल्या जनतेची जबाबदारी आहे की बदल करायचा आणि अभिजित पाटलांचा नवा चेहरा विधानसभेवर पाठवायचं. ते काम उद्याच्या निवडणुकीत तुम्ही सगळ्यांनी करा. अनेक प्रश्न कुठल्या पक्षात आहे तुम्ही? ते जरा रंग वेगळा आहे. <laughs> आपण.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकोणऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.